मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र आपण क्रमशः गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलवरून ऐकत आहात. आजचा भाग श्रवण करण्यापूर्वी श्री महाराजांना आपण अभिवादन करूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदावास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. श्रोते हो, श्री ब्रह्मचैतन्य महाराज प्रवास करत करत येळेगावला येऊन थांबले. तुकामाईंचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर बरोबर एक वर्षांनी पुन्हा गोंदवल्याला परत आले. ते ज्या वेळेला गोंदवल्यात आले त्यावेळेला संध्याकाळची वेळ होती. आपल्या घरासमोर जाऊन त्यांनी जय जय रघुवीर समर्थ म्हणलं आणि ते ऐकून गीताबाई भिक्षा घेऊन बाहेर आल्या. त्यांनी गोसावी बुवांना आपल्या मुलाबद्दल विचारलं आणि गोसावी बुवा म्हणाले, माय, तुमचा मुलगा उद्या तुम्हाला भेटेल. त्या रात्री श्री महाराजांनी आपला मुक्काम मारुतीच्या मंदिरात केला. दुसऱ्या दिवशी पहाटे चिंतूबुवा बहिर्दिशेला चालले होते. त्यांना श्री महाराजांनी नावाने हाक मारली. चिंतूबुवा जरा चपापलेच, पण लहानपणच्या एक दोन खुणेच्या गोष्टी सांगितल्यावर श्री महाराजांच्या बद्दल त्यांची खात्री पटली आणि पुन्हा बाहेर जाऊन आल्यावर रावजींना कळवावं म्हणून ते लगबगीनं गेले. इकडे श्री महाराज पुन्हा आपल्या घरासमोर आले आणि जय जय रघुवीर समर्थ म्हणाले. गीताबाईंनी काहीतरी भिक्षा घालायला आणली तेव्हा ते म्हणाले, माय, ही भिक्षा मला नको. उतरंडीच्या कोपऱ्याला घट्ट दह्याची दगडी आहे, ती आणून दे.
लहानपणी श्री महाराजांना घट्ट दही फार आवडे, म्हणून त्यांच्यासाठी त्या दगडीमध्ये गीताबाई रोज दही लावून ठेवीत असत. गीताबाई चटदिशी घरात गेल्या. त्यांनी ती दह्याची दगडी बाहेर आणली आणि मोठ्या कौतुकानं श्री महाराजांच्या समोर केली. पण ती न घेता श्री महाराज नुसते आपल्या आईकडे पाहून हसले. त्याबरोबर त्यांनी एकदम महाराजांना ओळखलं आणि गीताबाईंनी त्यांच्या गळ्याला कडकडून मिठी मारली. माझा गणू मला भेटला असं म्हणून आईच्या डोळ्याला धारा लागल्या आणि माझी आई मला भेटली म्हणून महाराजांच्या डोळ्याला पाणी येत होतं. ही सगळी गडबड झाली. रावजी तिथं आले आणि रावजींना श्री महाराजांनी साष्टांग दंडवत प्रणाम केला. इतक्यात चिंतुबुवा आले. घरातली सगळी मंडळी जमली आणि जिकडे तिकडे आनंदाचं वातावरण पसरलं. नऊ वर्षांनी श्री महाराज आपल्या घरी परत आले होते. त्यामुळं सर्वजण सारखे त्यांच्या अवतीभोवती राहून त्यांना नाना प्रश्न विचारित. बाळपणीचे सगळे मित्र भेटायला आले. महाराजांचं कौतुक करू लागले. गीतामाईला तर महाराजांना कुठे ठेवू आणि काय काय करू असं होऊन गेलं. श्री महाराज कुठे आहेत, काय करीत आहेत हे पाहण्यासाठी त्या अधूनमधून बाहेर येऊन जात. महाराजांचे बालमित्र त्यांना प्रवासातलं वृत्त विचारित. प्रवासामध्ये पाहिलेल्या गमती एकदा का महाराज सांगू लागले की रावजींच्या सगट घरातली सगळी मंडळी ऐकायला येऊन बसायची आणि त्या सगळ्या गोष्टी सांगता सांगता कधी कधी रात्रसुद्धा संपून जायची. लिंगोपंतांना जाऊन दहा बारा वर्ष झालेली असल्यानं ते लोकांच्या स्मरणातून गेले नव्हते, म्हणून पंतांचा नातू मोठा साधू होऊन गोंदवल्याला परत आलाय अशी वार्ता जिकडे तिकडे पसरली आणि आजूबाजूंच्या गावामधली शेकडो मंडळी महाराजांच्या दर्शनाला यायला लागली. जो जो मनुष्य भेटायला येई त्याला त्याच्या परी खूण पटत असे, पण भगवंताच्या नामाचे महत्त्व त्याला सांगून श्री महाराज प्रत्येकाच्या अंतःकरणाला समाधान देत असत. थोड्याच दिवसात ज्याच्या त्याच्या तोंडी महाराजांचं नाव झालं आणि महाराजांची लोकप्रियता भराभर वाढू लागली. भेटायला येणाऱ्या मंडळींची संख्या जेव्हा फार वाढू लागली तेव्हा घरामधली जागा लहान आणि गैरसोयीची वाटायला लागली. श्री महाराज आपल्या वडिलांशी फार मर्यादेनं वागत.
तेव्हा त्यांच्यासमोर लोकांनी आपल्या पाया पडणं योग्य नाही असा विचार करून घरासमोरच्या विठ्ठल मंदिरामध्ये महाराजांनी आपला मुक्काम हलविला आणि मंदिरासमोर मोठा ओटा बांधून त्यावर श्री महाराज बसू लागले. महाराज गोंदवल्याला परत आल्याची वार्ता लवकरच खातवळला पोहोचली आणि थोड्याच दिवसांनी महाराजांचे सासरे त्यांना भेटायला आले. रावजींनी त्यांना चार दिवस ठेवून घेतलं आणि मुलीला गोंदवल्यास पाठवण्याचा प्रश्न एक दिवस निघाला. श्री महाराज बोलले, आपण त्रास घेण्याचं कारण नाही, मी स्वतः लवकरच तिकडे येणार आहे, तेव्हा परत येताना माझ्या बरोबर तिला घेऊन येईन. श्री महाराजांचा वेश अजून तसाच, म्हणजे कौपीन, विभूती, जटा, दाढी, हातात माळ, कुबडी, पायात खडावा असाच होता. गोंदवल्यातले लोक व इतर जन त्यांना गणुबुवा अशीच हाक मारीत असत. महाराजांचा व्याप दिवसेंदिवस वाढायला लागला. तालुक्याचे अधिकारी सुद्धा त्यांना मानू लागून त्यांच्या दर्शनाला येण्याची इच्छा करू लागले. या सगळ्या गोष्टींचं मात्र काही जणांना खूप वैषम्य वाटायला लागलं. त्यांना वाटलं की गणून वैराग्याचा हा वेश धारण केल्यामुळं लोक त्याला फसतात आणि मानतात, तेव्हा हा वेश उतरवला आणि त्याला चार चौघांप्रमाणे साधा गृहस्थाश्रमी बनविला तर हे साधूपणाचं बंड आपोआप मोडेल. म्हणून एके दिवशी संधू साधून जटाभार उतरवण्याची गोष्ट काही लोकांनी महाराजांपाशी काढली आणि गोष्ट काढण्यासाठी त्यांनी चिंतुबुवांना पुढे केलं. त्याच्यावर श्री महाराज लगेच म्हणले, जटाभार उतरायला माझी काही हरकत नाही, पण मग आता हे सगळं अनुष्ठान पूर्ण झाल्यासाठी, त्याची पूर्तता होण्यासाठी मोठा होम हवन, अन्न संतर्पण, मोठी सांगता आहे, तिला फार खर्च येईल. त्या मंडळींनी स्वतः खर्च करण्याचं कबूल केलं. श्री महाराजांनी आपल्या अनुष्ठानाच्या सांगतेचा विधी करायला आपली संमती दिली आणि मग काही दिवसांनी शास्त्रोक्त पद्धतीप्रमाणे होम हवनादी सर्व विधी पार पाडून श्री महाराजांनी आपला जटाभार उतरविला. बरेच दिवसात झाले नव्हते इतकं विपुल अन्नदान या निमित्ताने गोंदवल्यात झालं, श्री महाराजांच्या घरात झालं. या प्रसंगी महाराजांचे सासरे आमंत्रणाहून मुद्दाम गोंदवल्याला आले होते. एक दिवस गीताबाईंनी श्री महाराजांपाशी सुनबाईला घेऊन येण्याची गोष्ट काढली. महाराजांनी खातवळला जाण्याचं लगेच कबूल केलं आणि त्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी सकाळी स्वतःच्या श्वशुरांसोबत ते तिथे गेले. महाराज खातवळला आल्याचा तिथल्या सगळ्या मंडळींना कोण म्हणून आनंद झाला.
मागच्याच वर्षी मारुतीच्या मंदिरात आपण त्यांनाच त्यांच्याबद्दल प्रश्न विचारला होता. याची आठवण महाराजांना पाहिल्यावर सासूबाईंना झाली आणि त्या लाजेने चूर होऊन गेल्या. दहा वर्षानंतर दृष्टीला पडणाऱ्या आपल्या सौभाग्याला किती पाहू आणि किती नाही असं सरस्वतीबाईंना म्हणजे त्यांच्या कुटुंबाला झालं. श्री महाराज स्वतः आपल्याला नेण्यासाठी आले आहेत या विचारानं त्यांना परमानंद झाला. खातवळला अनेक लोक महाराजांचं दर्शन घेऊन गेले. तिथं चार दिवस महाराज राहिले आणि आपल्या कुटुंबाला घेऊन महाराज गोंदवल्याला परत आले. श्री महाराजांचा गृहस्थाश्रम कसा झाला हे ऐकण्याची उत्कंठा आपल्या सगळ्यांना लागलेली आहे. मात्र हे सर्व कथानक आपण या पुढच्या भागात क्रमशः पाहणार आहोत. माझी सगळ्यांना विनंती आहे की सगळ्यांनी श्री महाराजांचं हे चरित्र जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवावं. या चरित्राचे पहिल्यापासूनचे भाग जर तुम्हाला ऐकायचे असतील तर श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र ही आपल्या गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलवरची प्लेलिस्ट ओपन करा. याच्यात तुम्हाला आतापर्यंत प्रसिद्ध झालेले सगळे भाग अगदी पहिल्या भागापासून आजच्या भागापर्यंतचे भाग पाहायला मिळतील. तेव्हा सगळ्यांनी ही प्लेलिस्ट ओपन करून बघा. या प्लेलिस्टची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेली आहे. आजचा हा भाग श्री महाराजांच्या चरणी आपण समर्पण करूयात, महाराजांना अभिवादन करूयात आणि इथेच थांबूयात. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम. सीताकांत स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.
मती उपजो तुझी या गुण गाया.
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 देई मला तुके रघुराया.
देई मला.